हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 25 जानेवारी आणि वार आहे गुरुवार. तर आज आहे वर्षातली पहिली शाकंभरी पौर्णिमा. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि आज वार आहे गुरुवार, त्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा, पौर्णिमा जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, पण शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ती मात्र फक्त वर्षातनं एकदाच येत असते आणि त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा आणि उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तुमच्यासोबत मी 12 फुलवातींची सेवा ही शेअर केलेली होती एका व्हिडिओमध्ये. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. जर आपण ही सेवा आजच्या दिवशी चालू केली तर आपल्या इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात आणि जी काही आपली अडकलेली कामं आहेत, रखडलेली कामं आहेत किंवा आपल्या मनामध्ये जर भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून आजपासून ही सेवा चालू करू शकता. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो संपूर्ण दिवस आणि रात्रभर असणार आहे, त्यामुळे तुम्ही ही सेवा कधीही चालू करू शकता. तर याचा सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघा, जेणेकरून त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आज रात्री आपल्या घरातनं आपल्याला एक अशी वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे, त्यामुळे आपल्या घरातले सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न आणि दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि त्यासोबतच आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आज जो उपाय तुम्हाला मी शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये जर केला तर तुमच्या घरातली संपूर्णपणे निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, करणी बाधा, काही दोष असतील, काही अडचणी असतील, वारंवार भांडणं, मतभेद, कलह होत असतील, नवरा बायकोचा पटत नसेल, मुलाचा वडिलांचा पटत नसेल किंवा घरामध्ये कुठल्याही प्रकारची भांडणं तुमच्या घरामध्ये होत असतील, तर आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल आणि घरामध्ये सातत्याने दारिद्र्य आणि गरिबी येत असेल आणि घराची प्रगती जर होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरातील कर्त्या पुरुषाची म्हणजे तुमच्या पतीची प्रगती होत नसेल आणि तुमच्या स्वतःची सुद्धा प्रगती होत नसेल तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. पौर्णिमा आणि अमावस्या अशा ज्या काही तिथी असतात तर या विशिष्ट तिथींना आपण जेव्हा उपाय करत असतो त्यावेळेला त्याचं निश्चितच फळ आपल्याला मिळत असतं. आणि असे बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत आणि ते तुमच्यासोबत मी नेहमी शेअर सुद्धा करत असते. तर असे हे जे काही शुभयोग असतात तर या शुभयोगांवरती आपण जर उपाय केले तर त्याचं आपल्याला फळ मिळतं आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आज आपल्याला संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता.
तर आजचे जे योग आहेत तर ते 3 शुभ योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत आणि या योगावरती आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत. मूठभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये सुद्धा अगदी इझिली मिळेल, तिथून तुम्हाला ती आणायची आहे. त्यानंतर तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत, 5 वेलची घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू आपल्याला अखंड घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, 7 लाल मिरच्या आपल्याला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता हातामध्ये जर न घेणं शक्य नसेल तर मग तुम्ही खाली सांडत असेल तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घ्या किंवा वाटीमध्ये घेतलं तरी सुद्धा चालेल. तर या वस्तू घेऊन सर्वप्रथम तुमच्या घरातली जी लहान मुलं आहेत, जी सतत किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा वारंवार जर ती आजारी पडत असतील, चिडचिडेपणा करत असतील किंवा तुमची मोठी मुलं असतील आणि ती तुमचं सांगितलेलं ऐकत नसतील तर अशा मुलांवरनं आपल्याला 7 वेळेला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. किंवा तुमच्या घरामध्ये जर एखादी बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल आणि तिला सतत तुम्ही हॉस्पिटल करत असाल पण तिला कुठल्याही प्रकारचा या ट्रीटमेंटचा फरक पडत नसेल आणि ती सतत आजारी राहत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषावरनं सुद्धा आपल्याला उतरवून घ्यायचं आहे 7 वेळेला. त्यामुळे त्याच्या आयुष्यातल्या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होतील आणि त्याचं जर एखादं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा त्याच्या करिअरमध्ये जर त्याला काही अडथळे येत असतील किंवा तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवर जर तुमच्या भांडणं होत असतील, चिडचिड होत असेल, नेहमी टेन्शन राहत असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. आता कसं उतरवून घ्यायचं आहे पहा, तर तुम्हाला वरपासून खालीपर्यंत 7 वेळेला किंवा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला हे 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे, म्हणजे ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये म्हणजे प्रत्येक रूममधले जे प्रत्येक कोपरे असतात तर त्या कोपऱ्यांना तुम्हाला टच करायचं आहे आणि टच करत असताना आणि फिरवत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा कंटिन्युअसली जप करायचा आहे. त्यानंतर या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे, म्हणजे मुख्य दरवाजावरती यायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. घराचा उंबरठा जो आहे तर उंबरठ्यापासून ते वरच्या बाजूपर्यंत तुम्हाला ही जी प्लेट किंवा तुमचं जे भांड तुम्ही घेतलेलं आहे तर ते तुम्हाला टच झालं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे आणि बाहेर गेल्यानंतर घराच्या बाहेरची दक्षिण दिशा असते तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत आणि फेकून दिल्यानंतर आपल्याला पुन्हा मागे वळून पाहायचं नाहीये आणि घरी आल्यानंतर आपल्याला आपले हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये आपल्या देवतांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि या वस्तू तुम्ही फेकत असताना तिथली जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती आपल्या घरामध्ये पुन्हा येत असते आणि त्यामुळे आपल्याला चुकून सुद्धा मागे फिरून बघायचं नाहीये.
तर पहा, आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला आपण रागाच्या भरात वाईट गोष्टी बोलत असतो, कधी कधी आपण चांगल्या सुद्धा गोष्टी बोलत असतो. पण जेव्हा जेव्हा आपण चांगल्या वाईट गोष्टी बोलतो तेव्हा आपल्या घरातली वास्तुदेवता प्रत्येक वेळेला तथास्तु म्हणत असते आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या चांगल्या वाईट आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि त्यामुळे आपल्याला शक्यतो करून प्रयत्न करायचा आहे नेहमी चांगलं बोलण्याचा, पॉझिटिव्ह बोलण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे दोष निर्माण होणार नाहीत. कारण एकदा दोष आपल्या घरामध्ये निर्माण झाले तर ते वाढत गेले की त्याचा त्रास हा घरातल्या प्रत्येक व्यक्तीला व्हायला सुरुवात होत असतो. आणि म्हणूनच सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आपल्या घरामध्ये नेहमी चांगलं सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह बोलायला सुरुवात करायचं आहे. आपल्या रागावरती आपल्याला आपला कंट्रोल ठेवायचा आहे. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये जर एखादं महत्त्वाचं काम पूर्ण न होणं, मुलांची प्रगती न होणं, आजारपण असेल, यासारख्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये होत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. आता जर तुम्हाला हे घराच्या बाहेर जाऊन फेकणं शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, कापराचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादं दुसरं मोठं भांडं घेतलं तरीही चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत आणि कापरासोबत या तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जाळायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जाळून झाल्यानंतर घराच्या बाहेर जिथे डस्टबिन असेल तिथे तुम्ही टाकून देऊ शकता किंवा तुमच्या घरातल्या डस्टबिनमध्ये तुम्ही टाकलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे आणि त्याचा तुम्हाला 100% हा रिझल्ट नक्कीच मिळेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.